भुसावळ शहरात मुख्य रस्त्यांवर मोकाट जनावरांचा मुक्त संचार पाहावयास मिळतो. शहराची वाढती रहदारी तसेच अनेक गर्दीची ठिकाणे असल्याने रस्त्यावर नेहमीच मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असते. अशातच मोकाट जनावरांमुळे रहदारी करताना तारेवरची कसरत करावी लागते. शहरातील Jamner road, Anandnagar, Shivajinagar, station road, Satara bridge भागात जनावरे मुक्त फिरतात. अशामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तरी संबंधित प्रशासनाने गंभीर दखल घेण्याची विनंती रहदारीकरांनी केली आहे. भुसावळ बसस्थानकाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. खड्डेमय पटांगण, कठडे तुटलेला ओपन स्पेस, खराब दुर्गंधीमय वातावरणात प्रवास करणे अत्यंत जिकरीचे झाले आहे. याच आठवड्यात बसस्टँडवर बसमध्ये चढताना एका वृद्धेचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. त्वरित बसस्थानकाची दुरुस्ती व्हावी असा सूर प्रवाशांमध्ये आहे.